तसं ती माझ्याबरोबरच असते. पण मग बॅग हा ऑप्शन आहे, जर बॅगमध्ये कॅरी करायचं मी तिला पण कॅरी करेन. माझ्या कम्फर्टेबल गोष्टी माझ्या बॅगेमध्ये असतात. सो माझी बॅग मी माझ्याकडेच ठेवेन. <laughs> कोण मोजतं? मुलींना हा प्रश्नच विचारायचा नसतो टोटल किती बॅग्स आहेत. नमस्कार, मी सई कल्याणकर, म्हणजेच कमळी मालिकेतली तुमची सगळ्यांची आवडती राधिका वहिनी. सो आज आपण एक सेगमेंट करणार आहोत, व्हॉट्स इन my bag. तर ही माझी एवढी मोठी बॅग आहे आणि मला असं वाटतं सेटवर सगळ्यात जड माझीच बॅग असेल, कारण दुनियाभरचं सगळं सामान माझ्या बॅगमध्ये असतं आणि त्यातली एकही गोष्ट मला मिस झालेली चालत नाही. तर बघूया आपण माझ्या बॅगमध्ये काय आहे. सो हा माझा डब्बा आहे. दिवसभराचं सगळं नाश्ता, मधलं असंच काहीतरी सटरफटर खायला, जेवण, जेवणामध्ये पण दही, चपाती, सॅलेड वगैरे हे सगळं असतं. आणि संध्याकाळचं पण असं थोडंफार खायला असतं, बडीशोप पण असते <laughs> माझ्याकडे. सो हा माझा डब्बा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या डब्यामध्ये हा कॉफी मग, ह्याच्याशिवाय मी जगू शकत नाही. Coffee is must. So माझ्या बॅगमध्ये कॉफीचा विषय निघाला म्हणून सांगते की माझी कॉफी असते, माझं स्टिविया असतं, माझा चमचा आणि माझा मग हा एक वेगळा पाऊच असतो. सो आज जरा तो डिवाइड झाला आहे. हा माझा मेकअप पाऊच आहे. त्याच्यामध्ये सगळं, म्हणजे मी मेकअप दादांकडचं काही वापरत नाही, माझा मेकअप मीच करते, त्यामुळे सगळं मेकअपचे ब्रशेसचा वेगळा पाऊच आहे. आणि एक छोटा अजून एक पाऊच असतो, तो आता सेटवर आहे, तो सेटच्या मेकअप दादांसाठी असतो की तिकडे काही टचअप वगैरे करायचं असेल तर. तर सगळं ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ज्या मेकअपसाठी मला लागतात सेटवर. त्याच्यानंतर ओ चार्जर, हा मेकअप करताना बेल्ट. नंतर हा एक पाऊच आहे, त्याच्यामध्ये नॉर्मल मॉइश्चरायझर आहे, क्लिन्झिंग वाईप आहे, मेकअप काढायचं एक लोशन आहे. त्याच्यानंतर मला जर कुठे राहायला लागलं तर टूथब्रश आहे. त्याच्यानंतर हे माझं मॉइश्चरायझर आहे, थोडेसे मेडिसिन्स आहेत ह्याच्यामध्ये. हे हां माझं स्टिविया. सर हे असं छोट्या मोठ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आहेत. नंतर एक नेलपेंट माझ्याकडे नेहमी असतं की जर मी नेलपेंट लावलं असेल तर ते थोडंसं खराब झालं तर लगेच टचअप करायला, नाही तर वेळ असेल तर लावायला.
बॉडी मिस्ट, माझा चष्मा जो मी येताना आणि जाताना फक्त एवढाच वेळ घालते, किंवा मध्ये काही वाचन वगैरे करायचं असेल तर पुस्तक पण असतं, पण आज माझ्याकडे पुस्तक नाही आहे, सो हा चष्मा मला लागतो. त्याच्यानंतर वॉलेट, बडीशोप. <laughs> बडीशोप मला स्वतःलाच असं जेवल्यानंतर खूप हे होतं की माझ्या तोंडात वास नाही येते ना, समोरच्याला ऑकवर्ड व्हायला नको म्हणून ती बडीशोप असते माझ्याकडे. माझे इयरफोन्स, असेच रँडम टिश्यू पडलेले असतात, कारण ट्रॅव्हलिंग करताना कधी पण असं होतं काहीतरी सांडलं हे ते वगैरे, तर म्हणून मी असेच म्हणजे कोणत्या पाऊचमध्ये नाही, असेच टाकलेले असतात ते. घराची चावी. हे जे किचन आहे ते माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण माझ्या नवर माझ्या खऱ्या नवऱ्याकडनं मला हे पहिलं गिफ्ट आहे. सो हे वंडर वुमनचं किचन आहे आणि त्याचं असं म्हणणं आहे की मी वंडर वुमन. <laughs> सो किती वर्ष, जवळजवळ पाच वर्ष झाली मी हे घराची चावी हेच किचन ठेवले आणि मी ते नाही बदलणार. आणि हां, अजून एक गोष्ट माझ्याकडे आहे. इलाताईंचा बर्थडे झाला दोन दिवसापूर्वी, सो त्यांच्यासाठी मी गिफ्ट आणलेलं आहे. हे थोडे मेडिसिन्सचे पाऊच आहे माझ्याकडे. आणि अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट राहिलेली आहे, स्कार्फ, जो मी आज आणला नाही आहे. सो मी निघाले तेव्हा माझं असं झालं, ओ शिट, मी आज स्कार्फ नाही आणलाय, म्हणून मी आज क्रांती जी ऋषीच्या बहिणीचं काम करते तिला फोन करून सांगितलं प्लीज माझ्यासाठी एक्स्ट्रा स्कार्फ घेऊन ये, आणि बिचारी माझ्यासाठी घेऊन आली स्कार्फ. सो स्कार्फ हा पण माझ्यासाठी खूप मस्ट आयटम आहे. सो अशा प्रकारे संपलेलं आहे व्हॉट्स इन my bag. सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे कंपल्सरी असतातच. हे सगळ्यात जड आहे, हे सगळ्यात जड आहे, आणि माझा डबा, ह्या सगळ्या जडजड गोष्टी असतात. आणि लिटरली मी हे सगळं वजन करून बघितलं, पुस्तक पण असतं माझ्याकडे आणि स्कार्फ पण असतो. सो ही पूर्ण बॅग माझी जवळजवळ साडेचार किलो वगैरे होते. पण ह्या सगळ्या गोष्टींशिवाय मी नाही राहू शकत. सो हा माझा segment what's in my bag कसा वाटला तुम्हाला? ही बॅग ॲक्च्युली मी कन्फ्यूज होते बॅग घेताना की मी सॅक घेऊ की अशी वन साईड बॅग घेऊ. मला सॅक ॲक्च्युली जास्त कम्फर्टेबल आहे, कारण दोन्ही खांद्यावर इक्वल वजन येतं. जसं मी सांगितलं माझी बॅग खूप जड असते, पण एवढी मोठी, सॉरी, एवढी मोठी सॅक मला नाही मिळाली <laughs> त्याच्यामुळे. आणि सॅक म्हटलं की एकावर एक एकावर एक असं ती उभी असते ना, सो म्हणून ही बॅग मला बघता क्षणी आवडली. ही मी माझ्याच इकडे ठाकूर कॉम्प्लेक्सला मी राहते, तर तिकडूनच ही बॅग मी घेतलेली आहे. आणि बघता क्षणी माझं झालं की बस. आणि ही बॅग मुळात हलकी आहे, म्हणजे बॅगेचं स्वतःचं काही वजन नाही आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. असं मी ॲक्च्युली बॅग लवर अशी एवढी नाही आहे. कम्फर्ट is म मस्ट. मला असं वाटतं की कम्फर्ट झोन महत्त्वाचं आहे, की ती छान, ऑफकोर्स ती छान दिसली पाहिजे, पण ती तेवढीच म्हणजे कम्फर्टेबल असायला पाहिजे. आपल्या ज्या नेहमीच्या गोष्टी आहेत त्या त्याच्यामध्ये राहिल्या पाहिजेत. सो असं कोणी सेलिब्रिटीपेक्षा मी असं म्हणेन आमच्या सेटवरच मला कमळीची बॅग आवडते, <laughs> कारण अशी झोळी आहे तिची मस्त, आणि त्याच्यामधून ती अशी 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 काय हवं ते असं पटपट पटपट तिला मिळतं. पण ती ती पण ते त्याची पण स्टोरी आहे, ती एक वेगळा तिचा सेगमेंट होईल तेव्हा ती सांगेल तुम्हाला. पण मला तिची तिची बॅग आवडते.
कोण तिघे?
<laughs> बॅगेत कारीगर, बापरे. ऑब्व्हियसली पहिले मी माझ्या आईला कॅरी करेन, कारण आई माझा डबा मला माझी आईच बनवून देते. सो मी आईला कॅरी करेन की प्रत्येक गोष्टीत ती मला हे करत असते की तुला काय पाहिजे काय नको, ह्यासाठी आई. माझा नवरा, कारण मला प्रत्येक क्षणाला त्याची आठवण येत असते, तर माझ्या नवऱ्याला मी कॅरी करेन. आणि दुसरं म्हणजे माझी बहीण जी नाशिकला असते आणि ती मला रोज भेटत नाही, पण आम्ही दोन दोन तास फोनवर बोलत असतो. सो मी तिला तसं ती माझ्याबरोबरच असते. पण मग बॅग हा ऑप्शन आहे, जर बॅगमध्ये कॅरी करेन तर मी तिला पण कॅरी करेन. तीन मी माझ्या अख्ख्या बॅगशिवाय नाही राहू शकत मी म्हटलं. पण जर सेटवर यायचं झालं तर मेकअप पाऊच ऑब्व्हियसली, कारण माझा मेकअप मीच करते, सो ते एक एक ती गोष्ट आहे. मेकअप पाऊच आणि स्कार्फ, माझा चष्मा. जरी मी तो दिवसभर लावत नसेल तरी कधीतरी मला मध्येच असं होतं की नाही मला चष्मा पाहिजे, सो हां चष्मा. वॉलेटची गरज नाही वाटत, कारण हल्ली मोबाईल असतो तर GPay, mobile mobile <laughs> obviously mobile. Actually gifted आहे बारा हजार ऑल्डो. <laughs> ती मला माझ्या बहिणीने गिफ्ट केली आहे. असं तर माझ्या कम्फर्ट माझ्या कम्फर्टेबल गोष्टी माझ्या बॅगेमध्ये असतात, सो माझी बॅग मी माझ्याकडेच ठेवेन. <laughs> मला स्वाईप नाही करायला आवडणार. आता बाकीच्यांच्या बॅगेत काय असतं मला माहिती नाही, पण अ, नम्रता प्रधान, आम्ही ठिपक्यांच्या रांगोळीमध्ये एकत्र होतो. सो तिच्या बॅगेमध्ये खूप फॅन्सी गोष्टी असतात आणि तिच्या बॅगेमध्ये पण अशाच सगळ्या गोष्टी असतात. सो <laughs> नम्रता. वजन, <laughs> खूप खूप वजन होतं मला आणि अननेसेसरी गोष्टी खरं तर आहेत माझ्या बॅगमध्ये खूप. कधी कधी मला फेस वॉश आणि मॉइश्चरायझरची गरज नाही लागत, ते मी घरी जाऊनच वापरते, पण अ, मला ते कॅरी केल्याशिवाय राहवत नाही. सो ती एक गोष्ट. नाही, अजून काही नाही, मला सगळं पाहिजे माझ्या बॅगेतलं. <laughs> ओह, कोण मोजतं? मुलींना हा प्रश्नच विचारायचा नसतो टोटल किती बॅग्स आहेत. खूप आहेत, म्हणजे माझ्याकडे बॅग ठेवायला जागा नाही आहे. त्या बिचाऱ्या बॅग मी घडीबिडी घालून ठेवते, पण त्या खराब होतात. पण हां, माझी एक चांगली सवय आहे की अ, त्या चांगल्या असतात तेव्हाच मी ते देऊन टाकते कोणाला तरी, की कोणतरी वापरेल. वीस पंचवीसच्या वर तर असतील, पण मी <laughs> वापरते एकच. मग ते असं असतं की ही संपली की ही, ह्याचा कंटाळा आला की ही, असं. म्हणजे असं रोज मला बॅग चेंज करायची अजिबात सवय नाही. म्हणजे तीन बॅग असतात. एक म्हणजे खाली असं जस्ट उतरायचं आहे, फोन आणि अ, थोडेसे पैसे, त्याच्यासाठी छोटीशी स्लिंग. त्याच्यानंतर एक हँडबॅग असते की कुठेतरी जायचं आहे, थोडंसं लांब जायचं आहे, की त्याच्यामध्ये अ, चावी, वॉलेट, पाण्याची बाटली, ह्या सगळ्या गोष्टी राहायला पाहिजेत. आणि एक शूटिंगचे, ह्या तीन माझ्या महत्त्वाच्या बॅग असतात. सो त्या असा मी अ, तीन चार महिन्यांनी चेंज करत असते, पण स्टॉकमध्ये असतात बॅग्स माझ्याकडे. <laughs> All in one. <laughs> म्हणजे ह्याचं कारण मी सांगते, कधीतरी असं होतं की सेटवर, अ, ह्या सेटवर तरी मी खूप कमी केलंय सामान, पण अ, सेटवर फक्त लोकांनी नाव काढायचं की हे हवंय, ते माझ्या बॅगेमध्ये असायचं. नेल कटर आहे, कातर आहे, ही गोळी आहे, ती गोळी आहे. तर मग नंतर माझं असं झालं की आपण उगाच बॅगेज कॅरी करतो. मग आता, आता नाही आहे एवढ्या गोष्टी, पण म्हणून all in one. <laughs> What's in my bag हा हा सेगमेंट तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, majja pinkला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.